जर आपण पकडला की 15 ते 20%, पण काही काही गावांमध्ये 90%पर्यंत पण होतो स्थलांतरण. म्हणजे हे कसं आहे, जसे तोरणमाल बीट आली किंवा खुंटामोडी, अक्कलकुवामध्ये 3-4 गाव, Nadurbarमध्ये पण एक नांदरखे गाव आम्हाला सापडलं ज्यामध्ये थोडा जास्त मायग्रेशन होतो. Nadurbarमध्ये सर्वात कमी आहे आणि धडगाव, अक्कलकुवा एस्पेशली तोरणमाल साईडमध्ये खूप जास्त स्थलांतरण होतो. तर जे डेटा आपण कलेक्ट केला ते थोडा अंडर रिप्रेझेंटेड पण असू शकते, म्हणजे काही काही लोकांची कदाचित त्यामध्ये माहिती भरण्यात आली किंवा नाही. तर त्यामुळे आमच्या डोक्यात ही खूप संकल्पना होती की आम्ही जे काम करत आहोत ते सप्लाय म्हणजे आमची तयारी आहे, पण ती गोष्टी लोकांना माहिती आहे की नाही, तर त्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग आणि ती हेल्पलाईन त्यामुळे रिलीज करण्यात आली की लोकांच्या हातात जर एक कंप्लेंट करण्यासाठी एक नंबर असला तर कमीत कमी आम्हाला माहिती पडेल की जे काम आम्ही सांगत आहोत ते खरंच लोकांपर्यंत पोहोचते की नाही. तर मला तर ही खात्री आहे की जर आपण हे वापरला, म्हणजे आपण काय करतो ना की कधी कधी ही कंप्लेंट करतो की आपण ही सगळी व्हिडिओ रिलीज करतात पण आम्हाला काम मिळत नाही. मग असं जर आहे तर कृपया करून ते टोल फ्री नंबर वापरा आणि आमच्याकडे कंप्लेंट रजिस्टर करा. आमची हेल्पलाईनमध्ये 3 प्रकारचे टाईमचं रेझोल्युशन आहे की एकदम काही अर्जंट आहे की त्याचं 6 तासात निराकरण झालं पाहिजे, जी त्याच्यापेक्षा मोठी हे कंप्लेंट आहे त्याचं 12 किंवा 24 तासात, आणि मग जे थोडा मध्यम प्रकारची तक्रार आहे त्याला आपण 3 ते 4 दिवसात त्याचं रेझोल्युशन करण्यात येईल. पण याचं डेली मॉनिटरिंग आम्ही करत आहोत जे हेल्पलाईन सेंटर आहे, आणि भरपूर टप्पे करून भरपूर मेहनत करून जिल्हा प्रशासनाने हे तयार केलं आहे, तर त्याचे कृपया करून लाभ घ्यावा तुम्ही.
ठीक.